श्री स्वामी समर्थ. स्वामी सांगतात, सकाळी उठल्या उठल्या दिवसाची सुरुवात नेमकी कशी करावी? तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण हाच विषय बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. नंबर 1, इलेक्ट्रॉनिक गॅजेटपासून दूर राहा. आपल्यापैकी बऱ्याच लोकांना सकाळी उठल्या उठल्या सर्वात आधी मोबाईल फोन हातात घेऊन तासनतास बघण्याची सवय असते. सकाळी उठल्यानंतर आपल्याला मोबाईल फोन, आयपॅड, लॅपटॉप घेऊन बसण्याची सवय असते. एका रात्रीत आपण काय महत्त्वाचे मिस केले की काय हे पाहण्यासाठी आपल्याला उत्सुकता असते. मात्र ही सवय आपल्यासाठी खूप घातक आहे. त्यामुळे जमेल तेवढे सकाळी उठल्या उठल्या मोबाईल बघणे टाळावे. सुरुवातीला ही सवय सोडण्यासाठी सकाळी उठल्यानंतर कमीत कमी 15 मिनिटे मोबाईलला आपल्यापासून दूर ठेवण्याचा प्रयत्न करावा. सकाळी उठल्यावर मोबाईल चेक करणे, सोशल मीडियावर वेळ घालवत तसेच बसून राहणे ही सवय चुकीची आहे. हे मानसिक आरोग्यासाठी हानिकारक ठरू शकते. यामुळे दिवसभर थकवा जाणवतो. यासाठीच आपण झोपी जाण्यापूर्वी मोबाईल डेटा बंद करा किंवा आपला फोन फ्लाईट मोडवर ठेवा. नंबर 2, सकाळी उठल्यावर सकारात्मक गोष्टींचा विचार करा. सकाळी उठल्यावर आनंदी राहण्यासाठी किंवा प्रसन्न वाटण्यासाठी नेहमी सकारात्मक गोष्टींचा विचार करणे महत्त्वाचे आहे. या दिवसांमध्ये जीवनशैलीमध्ये तणाव असणे खूप सामान्य गोष्ट आहे. या तणावामुळे लोकांना सतत आरोग्याशी निगडीत समस्या उद्भवत असतात. तणावामुळे हृदयरोग, मधुमेह, नैराश्य, दमा यासारख्या समस्या निर्माण होण्याचा धोका देखील वाढत आहे. म्हणून शक्य असेल तितका ताणतणाव घेणे टाळा.
यासाठी सकाळी उठल्यावर आपल्याला दिवसभरात काय काय करायचे आहे याचा विचार करून सकारात्मक गोष्टींचा विचार करा. नंबर 3, योगा, व्यायाम यासारख्या ॲक्टिव्हिटीज कराव्यात. सकाळी उठल्यावर दिवस फ्रेश जावा यासाठी दिवसाची सुरुवात देखील तितकीच चांगली पाहिजे. दिवसाची सुरुवात चांगली होण्यासाठी योगा, व्यायाम यांसारख्या ॲक्टिव्हिटीज करण्यावर जास्त भर दिला पाहिजे. सकाळी उठल्यावर योगा, मेडिटेशन, व्यायाम यांसारख्या ॲक्टिव्हिटीज केल्याने दिवसभर तुम्हाला फ्रेश वाटून आपला संपूर्ण दिवस फ्रेश आणि आनंदी जाईल. नंबर 4, सकाळी नाश्ता. सकाळचा नाश्ता. आपल्यापैकी बरेच जण सकाळी नाश्ता करणे टाळतात. काही वेळा कामाच्या घाई गडबडीत आपण नाश्ता करायचे विसरतो किंवा करत नाही. खरं तर रात्रभराच्या 7 ते 8 तासांच्या उपवासानंतर सकाळी उठल्यावर आपल्याला भूक लागते. अशा वेळी खाणे खूपच गरजेचे असते. आपण सकाळी जो नाश्ता करतो त्यामुळे आपल्याला संपूर्ण दिवसभरात काम करण्याची ऊर्जा मिळते. त्यामुळे सकाळचा नाश्ता कधीही चुकवू नका. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा.